बारस्कर, स्वरगंधा संगीत विद्यालय केंद्र संचालिका. मी संगीत विद्यालय चालवते आणि माझ्या विद्यालयाला 34 वर्षे पूर्ण झाली. मी शास्त्रीय संगीताचीच गायिका नाही, तर मी लोकगीत, लोकसंगीत, लावणी, पारंपरिक गीत हे सगळं मी स्वतः लिहिते आणि स्वतःच गाते. तर महिलांना काजळतीजच्या शुभेच्छा. महिलांसाठी मी छान छान पारंपरिक स्वतःच्या हस्तलिखितमध्ये मी गीतं टाकलेली आहेत आणि यूट्यूबला माझं चॅनल आहे, तर ते बघावं आणि महिलांनीसुद्धा त्या गीतांमधून आपली काय म्हणते जी माहिती मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. जसं आता स्त्री आता आपल्या सौभाग्यासाठी हे काजळतीजचं आपण व्रत करतो, तर आपण आजच्या स्थितीमध्ये आपण नुसतं सुहागासाठीच नाही, तर आपल्याला आपल्या पूर्ण घरासाठीच आपल्याला व्रत हे करायचे आहे आणि मागणं मागायचं आहे देवाला. नुसतं आपण सुहागालाच नाही, आपला मुलगा आहे, मुलं आहेत, आपले सासू सासरे आहे, सगळ्या परिवारासाठी आपण हा व्रत साजरा करतो. आणि सगळ्यांनी आनंद घ्या. आणि अशा आणि जशा एखाद्या स्त्रीच्या अंगी कला आहे, तर तिने त्या कलेला जोपासलं पाहिजे आणि जोपासण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते, म्हणजे तारेवरची कसरत. सगळे घरचे कामं करूनच आपल्याला आपली कला समजा आपल्याला सामोरं जायचं आहे, तर तिला नेहमी आपल्याला कष्ट करावे लागेल, तिच्यासाठी वेळ द्यावा लागेल. नाहीतर वेळ तर आजकाल कुणाला राहत नाही, परंतु आपल्याला समजा कोणत्याही कलेमध्ये सामोरं जायचं असेल तर त्यासाठी भरपूर परिश्रम करावा लागते. नमस्कार.
भंडारा जिल्ह्यातील सौ वनिता मोहन बारस्कर स्वरगंधा संगीत विद्यालय, माकडे नगर, तुमसर, भंडारा जिल्हा कलाकार बहुउद्देशीय संस्थेच्या संघटिका व अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबई यांच्या आजीवन सदस्य यांच्याकडून भंडारा जिल्ह्यातील सर्व महिलांना काजळ तीजाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Maharashtra live news, crime reporter Dharmendra Bhute, Bhandara.
चला नदीवर चला, गौराई माईला घेऊन आता नदीवर चला तिची आंघोळ करायसाठी. चल ना ग सखेबाई नदीवर चल ना ग, चल ना ग सखेबाई नदीवर चल ना ग, गौराईला हातात धरून तू चल ना ग, गौराईला हातात धरून तू चल ना ग. नदीच्या पाण्यात बाई गौराची आंघोळ करू ग, नदीच्या पाण्यात बाई गौराची आंघोळ करू ग, नदीच्या पाण्यात बाई गौराची आंघोळ करू ग. चल ना ग सखेबाई नदीवर चल ना ग, चल ना ग सखेबाई नदीवर चल ना ग, हातात गौराईला धरून तू चल ना ग, हातात गौराईला धरून तू चल ना ग. नदीच्या पाण्यात बाई गौरीची आंघोळ करू ग, नदीच्या पाण्यात बाई गौरीची आंघोळ करू ग, नदीच्या पाण्यात बाई गौरीची आंघोळ करू ग, नदीच्या पाण्यात बाई गौरीची आंघोळ करू ग. आंघोळ झाली की नंतर आपण पूजा अर्चना सगळे काय करतो. हे गीत पूर्ण यूट्यूबवर येणार आहे, तर आपण नक्की बघावं.
चलो री सखी देख आए गवरा के सैया, चलो री सखी देख आए गवरा के सैया, गवरा के सैया, गवरा के सैया, गवरा के सैया रे गवरा के सैया। चलो री सखी देख आए गवरा के सैया, चलो री सखी देख आए गवरा के सैया। 60 बरस के भोले बाबा जी, 60 बरस के भोले बाबा जी, 60 बरस के भोले बाबा जी, गवरा हमारे लड़कैया, अरे गवरा हमारे लड़कैया। चलो रे सखी देख आए, चलो रे सखी देख आए गवरा के सैया, चलो रे सखी देख आए गवरा के सैया, चलो रे सखी देख आए गवरा के सैया। लंबी लंबी उनकी जटाएं, लंबी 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 उनकी जटाएं, लंबी लंबी उनकी जटाएं, लंबी लंबी उनकी जटाएं, लंबी लंबी उनकी जटाएं, सबसे बड़े गंगा मैया। चलो री सखी देख आए गवरा के सैया, चलो री सखी देख आए गवरा के सैया, चलो री सखी देख आए गवरा के सैया। गले में उनके नाग बिराजे, गले में उनके नाग बिराजे, गले में उनके नाग बिराजे, कानों में कुंडल भैया, अरे कानों में बिच्छू भैया। चलो री सखी देख आए गवरा के, चलो री सखी देख आए गवरा के सैया, चलो री सखी देख आए गवरा के सैया, रे गवरा के सैया, रे गवरा के सैया, गवरा के सैया, रे गवरा के सैया। चलो री सखी देख आए गवरा के सैया, चलो री सखी देख आए। चलो री सखी देख आए गवरा के सैया, चलो।